आपले बघा सगळे गावकरी मिळून जे आपल्या कडोपाला म्हणजे नगरपालिकेला, महानगरपालिकेला जे लढा देतात त्याच्यासाठी संघर्ष समिती, सर्वपक्षीय संघर्ष समितीने पुढाकार घेऊन सगळ्यांना म्हणजे बघ आपले गावातले काका असं सगळे या सगळ्यांनी पुढाकार घेतले गावात. आणि जी आपली निघणार आहे ना आपली काय जातं काय कशाबद्दल हा वाढीव घरपट्टी ना, त्याच्यासाठी सगळे म्हणजे जमल्यात आणि गावात
हे 10:30 वाजता होणार आहे.
गुरुवारी ना?
हा, गुरुवारी 10:30 वाजता यायचं आणि 4:30 पर्यंत थांबायचं आहे.
हा ना?
हे टेलर आहे नुसता आणि याच्या पलीकडे याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर पूर्ण कल्याण शीळ रोड जाम करणार, चक्का जाम.
पिक्चर बाकी आहे. हा ना.
हा.
तर मी आपल्या गावकऱ्यांना सांगतो की सगळ्यात जास्तीत जास्त उपस्थिती दाखवा आणि हजारो संख्येने या. जेवढे आपले गाव जास्त गावकरी बघता आपले स्वतःच गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती करतो, सगळे जास्तीत जास्त संख्येने 10:30 वाजता आपल्या नगरपालिकेच्या ऑफिसवर उपस्थित राहा, हीच नम्र विनंती.
हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल.